नमस्कार मित्रांनो, तो आज आहे सत्यनारायण Mahapuja. तर आपल्याला प्रत्येक चाळीमध्ये व्हिजिट करायची आहे, त्याच्यातली धमाल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, सुरुवातीलाच केलं आम्ही साईकृपा चाळीपासून सुरुवात. तर साईकृपाचा हा अध्यक्ष आहे त्यांचा रुपेश कदम. तर प्रत्येक चाळीमध्ये आम्ही व्हिजिट केली. तर साईकृपा चाळीपासून पुढे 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 गेलो. तर त्यानंतर आम्ही पोहोचलो या जयभवानी चाळीमध्ये. त्यानंतर मग त्या हा जयभवानी चाळीत डान्स चालू होते, तिकडचा देखील डान्सचा आस्वाद घेतला. त्यानंतर पुढे आम्ही गेलो ह्या पुढच्या चाळीमध्ये, जी चाळ होती आपली आदर्श सोसायटीची. त्यानंतर आदर्श सोसायटीतनं तिकडचे देखील तीर्थप्रसादीचा आम्ही लाभ घेतला. तीर्थप्रसादीचा लाभ घेऊन थोड्याशा घोषणाबाजी केल्या दादासाहेब आगे बढोच्या. आणि त्यानंतर मग पुढे आम्ही थोडंसं बोललो, आता अजून एक चाळ आहेत जे आपल्याला व्हिजिट करायचे आहेत. तर एक एक चाळ करत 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 आम्ही गेलो पुढे आमच्या चाळीमध्ये. तर आमच्या चाळीची देखील मजा मस्ती तुम्हाला दाखवतो मी काय केली ती.
Rhythm that mirrors the ocean's ebb and flow. The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
Jai Shivaji, Jai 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 Shivaji.
Let the music guide you into an untouched paradise.
तर मित्रांनो, ही आमची शेजारची चाळ श्री समर्थ चाळ. तर या श्री समर्थ चाळीचं पहिलं वर्ष असं होतं की त्यांनी आपली जी Mahapuja आहे ही मैदानात घेतली होती. खूपच छान असं त्यांना मैदान यावेळी लाभलेलं आहे. खूपच छान असा क्राऊड त्यांचा देखील होता. तर खूप मजा आली त्यांच्या देखील चाळीमध्ये. आणि तिकडनं मग आम्ही पुढे त्यांच्या देखील चाळीच्या श्री सत्यनारायणाचे दर्शन घेतलं, प्रसादही घेतला आणि पुढे निघालो आम्ही आमच्या चाळीजवळ.
हे चायना आयटम आणायचा. जय शिवाजी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, तुम्हारे साथ हैं.
जय श्रीराम, जय शिवाजी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, संपूर्ण मस्ती झाल्यानंतर आम्ही पोचलो आता आमच्या चाळीत, म्हणजे श्रीराम समर्थ सोसायटीमध्ये. तर आपल्या चाळीचं नाव आहे श्रीराम समर्थ सोसायटी. त्याच्यामध्ये आम्ही पोचलेलो आहे. सुरुवातीला काय घोषणा द्यायच्या, कारण की सगळीकडे घोषणा देऊन झालेल्या होत्या, तर आपल्या चाळीत देखील घोषणा द्यायच्या असं आमचं ठरलेलं आहे. तर सगळ्यांनी सेटिंग करून झालेले आहे. आता चालू झाल्यात आमच्या घोषणा. तर पहिल्या घोषणा होत्या दादासाहेब आगे बढोच्या. त्यानंतर जे जे भेटतील त्या घोषणा देत गेल्यात आणि आम्ही आमचा चालू आता पुढे.
जय श्रीराम, जय दादासाहेब आगे बढ़ो, नलावडे साहेब आगे बढ़ो, मोरया मोरया, नलावडे साहेब आगे बढ़ो.
आता मित्रांनो, सर्वात भारी गंमत झाली की दादा आपला आहे इलेक्ट्रिशियन. तर दादासाहेब आगे बढो बोलता बोलता आम्ही बोललो आता ह्याची निशाणी सांगायची. मग प्रत्येकजण दादासाहेबांची निशाणी म्हणजे एक जण बोलतो MCB, एक जण म्हणतो टेस्ट. तर मित्रांनो, 40 मिनिटाचा अथक पायपीट करून झाल्यानंतर पोचलो आम्ही शेवटी आमच्या चाळीमध्ये. आमच्या चाळीचं मैदान समोर आहे.
अरे अध्यक्ष, अरे अध्यक्ष,
Puja संपूर्ण चाळीतले चाळकरी देखील उपस्थित होते इकडे. त्यानंतर आम्ही लगेचच महाप्रसादाला सुरुवात केली, जो महाप्रसाद दरवेळी दर पूजेला असतो, जो आपल्या चाळीतील संपूर्ण लोकांच्या श्रमदानातून उभा केला जातो.
हा आपण
खूपच छान असं हे जेवण देखील झालं होतं.
अरे लपू नका रे, तुम्ही जेवतानाच फोटो काढतोय.
खूप छान असे लोक पंगतीला बसून खूपच सगळेजण खुश होते, कारण की हा जो एक श्री सत्यनारायण Mahapuja घालण्याचा मित्रांनो जो थाट असतो, हा फक्त आणि फक्त आपले चाळकरी एकत्र येण्यासाठी असतो.
यार एवढं
कारण की एकच दिवस संपूर्ण चाळकरी एकत्र येऊन जेवतात, खूप छान वाटतं, मनाला भावतं ॲक्च्युली ह्या गोष्टी. त्याच्यामुळे हा महाप्रसादीचा घाट हा दरवेळी पूजेला घातला जातो.
सगळे येणार हा युट्यूबला जेवताना.
संपूर्ण लोक खुश होते, एकत्र होते आणि खूप छान असं वातावरण झालं होतं. तर ह्यानंतर देखील मित्रांनो आम्ही देखील जेवण करून घेतलं.
युट्यूबला येणार हा?
त्यानंतर मग आम्ही देखील जेवायला बसणार होतो. तर खूप छान वाटलं मित्रांनो. की ही चाळीची जी Puja असते ना, ही दरवेळी 26 जानेवारीला आम्ही ठेवतो आणि खूप छान वाटतं. आणि प्रत्येक चाळींमध्ये असे हे प्रोग्राम नेहमीच असतात आणि अशी Puja जी असते ही 26 जानेवारीला प्रत्येक वेळी दरवर्षी तुम्हाला बघायला भेटेल. तर प्रत्येक चाळीचे मी देखील तुम्हाला दर्शन दाखवलेलं आहे, प्रत्येक चाळीची धमाल मस्ती देखील दाखवली आणि आमच्या चाळीचं हे संपूर्ण प्रोजेक्ट जो तुम्हाला दाखवला आहे. आमच्यासोबत आपले लाडके नगरसेवक 135चे श्री नवनाथ बन साहेब देखील होते आणि ही त्यांची संपूर्ण टीम देखील इकडे होती जेवायला. तर मित्रांनो, श्री सत्यनारायण Mahapuja जी आता आपली संपन्न झाले होते, तर परंपरेप्रमाणे आपण बोललो आता एक व्हिडिओ आणि एक छोटासा आपला ग्रुप फोटो घेऊया. तर मित्रांनो, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.